SINDHUDURG जिल्ह्यामध्ये यंदा अवकाळी पावसामुळे भात, भुईमूग, नाचणी शेतीचं मोठं नुकसान झालंय. या व्यतिरिक्त SINDHUDURG जिल्ह्यातील बागायती शेतीवर ह्या अवकाळी पावसाचा परिणाम होणार आहे. जिल्ह्यातील मुख्य पीक असलेल्या आंबा फळाला मोठा फटका बसण्याची सुद्धा शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे यंदा आंबा हंगाम पुढे जाणार आहे आणि ह्यामुळे बागायतदारांचं मात्र मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रामुख्यानं थंडीची सुरुवात होते. हे वातावरण आंबा पिकासाठी योग्य असतं, पण नोव्हेंबर सुरू झालाय तरीही पाऊस पडतोय, त्यामुळे फेब्रुवारीमध्ये सुरू होणारा आंबा हंगाम मार्चच्या नंतर सुरू होईल अशी शक्यता आहे.
आंबा बागायतदारांचं यंदा या दोन हजार पंचवीसमध्ये एकंदरीत एकंदरीत मला तर वाटतं हे नुकसानच आहे, कारण आंब्याची मोहर जोपर्यंत आता बाहेर पडायला पाहिजे होता, म्हणजे एकंदरीत त्याला आता फुलं आली पाहिजे होती पुढे, म्हणजे परागीकरण होऊन त्याच्या पुढे आंबा तयार होणार होता लवकरात लवकर, म्हणजे जे आपण जे आपण डिसेंबर जानेवारीपर्यंत वाटाण्या एवढा तरी आंबा झाला पाहिजे होता, पण आतापर्यंत अद्याप झाडाला व्यवस्थित मोहरच नाही, कारण जास्त पाऊस असल्यामुळे झाडं थंड पडलेली आहेत. थंड पडल्यामुळे झाडांना जी फुटण्यासाठी उष्णता जी लागते आणि थंडी लागते ती आपल्याला व्यवस्थित प्रमाणात इकडे मिळतच नाही, कारण पावसाचं आतापर्यंत प्रमाण आहे, याच्या पुढे पण अजून काय वादळाचं सांगता येत नाही. आता हे नवीन परत मोंथा वादळ आलेलं आहे, त्याच्यानंतर परत आणि काहीतरी वादळ येऊ शकतात. त्याच्यामुळे पावसाचं क्लायमेट मागे पुढे असल्यामुळे आंब्याच्या बागेचा यंदा जो विषय आहे, म्हणजे आंबा बागायतदारांनी खरेदी केलेल्या सुद्धा ज्या बागा आहेत त्यांचं सुद्धा यंदा लॉसमध्ये होतं असं मला तर एकंदरीत वाटतंय. दिल्लीमध्ये म्हणजे आता बागा लोकांच्या पुढे होतं, म्हणजे आमच्याकडे आता काही शेतकरी आहेत, रमेश सावंत आहेत, इतर लोक शेतकरी आहेत ज्यांच्या बागा लवकर येतात, कारण जे म्हणजे कापावर आहेत, कातळावर बागा आहेत, त्यांच्यासुद्धा यंदा बागा, आपण ह्याच्या आता बागेमध्ये उभे आहोत, ही बागसुद्धा खूप लेट येते, म्हणजे लवकर येते, पण यंदा पावसामुळेच लेट होत आलेली आहे. त्याच्यामुळे आंब्याला जो रेट मिळाला पाहिजे तो एकंदरीत आपल्याला दरवर्षी आधी मिळत नाही, कारण आंबा आपला लेट होतो. आणि जर लवकर व्हायचा यंदा होता, लवकर होणार होता आंबा व्यवस्थित, तर पावसाने परत घोळ घातला, त्याच्यामुळे आंब्याचं यंदा बऱ्यापैकी नुकसान आहे.